हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्या नविन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी शेंगदाण्याची आणि टमाट्याची मिक्स चटणी बनवणार आहे.
आपण आज शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. तर
तर चला बघूया आपल्याला
असे शेंगदाणे पहिले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला.
काय काय सामान लागणार आहे ते. चला,
शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर आता इथं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर आता आपण लसणाच्या 4 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि मिरची घेतलेली आहे, इथे टोमॅटो घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरची टाकून घ्यायचं आहे. आता मी टोमॅटो टाकून घेणार आहे. टोमॅटो आपल्याला छान रीतीने भाजून घ्यायचा आहे. तर आपलं छान टोमॅटो आता भाजून घ्यायचं आहे. त्यात थोडंसं मीठ टाकूया, हळद, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. तर आपल्याला हे थंड होण्यासाठी ठेवायचे.
टोमॅटो मी कढईतून काढून घेतलेला आहे आणि थंड करायचं आहे आपल्याला 5 मिनटं. आणि मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. पद्धतीने आपल्याला एकदम टमाटो आणि शेंगदाणे असं बारीक करून घ्यायचे आहेत, मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कढईत तेल ओतायचं आहे आपल्याला.
आपण आज शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. तर असे शेंगदाणे पहिले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर आता इथं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर आता आपण लसणाच्या 4 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि मिरची घेतलेली आहे, इथे टोमॅटो घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरची टाकून घ्यायचं आहे.
आता मी टोमॅटो टाकून घेणार आहे. टोमॅटो आपल्याला छान रीतीने भाजून घ्यायचा. तर आपलं छान टोमॅटो असं भाजून द्यायचा. त्यात थोडंसं नमक टाकूया, म्हणजे लवकर वितळेल टोमॅटो. थोडंसं मी नमक टाकून घेते. तर आता ही मी थंड होण्यासाठी ठेवते.
टोमॅटो मी कढईतून काढून घेतलेला आहे आणि थंड करायचं आहे आपल्याला 5 मिनटं. आणि हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. पद्धतीने आपल्याला एकदम टमाटो आणि शेंगदाणे असं बारीक करून घ्यायचे आहेत, मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कढईत तेल ओतायचं आहे आपल्याला. टोमॅटो भाजलेलं होतं त्याच कढईत मी तेल ओतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी जिरं, मोहरी आणि मिरची आणि कढीपत्ता टाकून घेत आहे.
आता ते छान रीतीने भाजलेले आहे आणि जे बारीक केलेलं होतं आपण मिश्रण ते आता ओतून घ्यायचं आहे. ह्यात मी थोडंसं पाणी ओतून घेते. तर हे बघा, आपली शेंगदाण्याची आणि टोमॅटो चटणी अशा प्रकारे तयार झालेली आहे. आणि अगोदर मी थोडंसं नमक टाकलेलं होतं, त्यामुळे मी आता अजून टाकून घेणार आहे. आणि गॅस आपण बंद करून देणार आहे. असा गॅस बंद करून द्यायचा. आणि नमक कमी टाकलेलं होतं अगोदर, म्हणून मी अजून नमक टाकून घेत आहे. आणि इकडे बघा, मी इडली शिजू घातलेली आहे. इडलीसोबत ही मी खाणार आहे. तर चला, अशा पद्धतीने माझी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडलीस तर लाईक शेअर नक्की करा आणि एकदा करून पहा.
टोमॅटो भाजलेलं होतं, त्याच कढईत मी तेल ओतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी जिरं, मोहरी आणि मिरची आणि कढीपत्ता टाकून घेत आहे. आता ते छान रीतीने भाजलेले आहे आणि जे बारीक केलेलं होतं आपण मिश्रण ते आता ओतून घ्यायचं आहे. यात मी थोडंसं पाणी ओतून घेते. तर हे बघा, आपली शेंगदाण्याची आणि टोमॅटो चटणी अशा प्रकारे तयार झालेली आहे. आणि अगोदर मी थोडंसं नमक टाकलेलं होतं, त्यामुळे मी आता अजून टाकून घेणार आहे. आणि गॅस आपण बंद करून देणार आहे. असा गॅस बंद करून द्यायचा. आणि नमक कमी टाकलेलं होतं अगोदर, म्हणून मी अजून नमक टाकून घेत आहे. आणि इकडे बघा, मी इडली शिजू घातलेली आहे. इडलीसोबत ही मी खाणार आहे. तर चला, अशा पद्धतीने माझी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडलीस तर लाईक शेअर नक्की करा आणि एकदा करून पहा.